केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे तसेच कांदा निर्यातीवर 40% उत्पादन शुल्क लावल्याच्या निषेधार्थ खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी 11 वाजता आळेफाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तीव्र शब्दात मोदी सरकारचा समाचार घेतला, तसेच केंद्र सरकार कसे शेतकरी विरोधी आहे हे विविध उदाहरणे देत स्पष्ट केले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या आंदोलनाला शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश भोर, राष्ट्रवादी काँग्रेसचे देवदत्त निकम, काँग्रेसचे नेते सत्यशील शेरकर, पांडुरंग पवार, तालुका प्रमुख माऊली खंडागळे, अशोक घोलप, देवराम लांडे, शरद चौधरी, शरद लेंडे, मोहित ढमाले, सूरज वाजगे, मंदाताई दांगट, रघुनाथ लेंडे, बाबा परदेशी, देवराम लांडे, जीवन शिंदे, विजय कुराडे, अशोक घोडके, अंबादास हांडे, रमेश मेहत्रे, रोहिदास केदारी, बाजीराव ढोले, रामभाऊ वाळुंज तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रास्ता रोको आंदोलन प्रसंगी रस्त्यावर बसून खासदार डॉक्टर कोल्हे यांच्यासह देवदत्त निकम, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे व इतर पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना तीव्र शब्दात व्यक्त केल्या. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर, ओतूर येथील पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचाऱ्यांनी योग्य बंदोबस्त ठेवला. याच बातमीचा थेट आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
शिवजन्मभूमीतल्या आंदोलनाची दखल ही महाराष्ट्रानं घेतली, दिल्लीनं सुद्धा घेतली आणि आता घाईघाईने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने ट्विट केले का 2 लाख मेट्रिक टन. माझी सगळ्या माध्यमांना विनंती आहे, माझ्या शेतकरी बांधवांचं काय म्हणणं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि सरकारला पोचू द्या. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय 2 लाख मेट्रिक टन 2450 रुपयांनी खरेदी करणार. आपल्याला मंजूर आहे? आपल्याला मंजूर आहे? आपल्याला मंजूर आहे? माननीय देवेंद्रजी फडणवीस, आपल्याला हा प्रश्न विचारू इच्छितो की गेले 3-4 वर्ष माझा कांदा उत्पादक शेतकरी आक्रोश करत असताना तेव्हा का नाही खरेदी करायला आला? आणि त्यामुळे आता जर खरेदी करायची असेल तर किमान 4000 रुपयांनी खरेदी केली तर आणि तरच ही खरेदी आम्हाला मान्य आहे. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू देऊ नका, हे आज्ञापत्र लिहिलं. त्याच छत्रपतींच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मुळावर हे केंद्र सरकार उठले. म्हणजे फक्त कांद्याचा प्रश्न नाही, जेव्हा दुधाचे भाव चांगले होते तेव्हा केंद्र सरकारने सांगितलं दूध पावडर आयात करणार, दुधाचे भाव पडले, पडले का नाही? जेव्हा सोयाबीनला चांगला भाव होता तेव्हा पोल्ट्री उद्योगाचं भलं करण्यासाठी सोयाबीन आयात केली, सोयाबीनचे भाव पाडले का नाही? कापूस आज सुद्धा 50% कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या घरात पडू नये, कारण कापूस लॉबीचं भलं करण्यासाठी केंद्र सरकारने कापसाचे भाव पाडले का नाही? टोमॅटोला जेव्हा 4 पैसे मिळायला लागले तेव्हा हाच सवाल आहे माझ्या शेतकऱ्यांचा की टोमॅटोला 4 पैसे मिळायला लागले ना, ते 4-5 वर्षानंतर मिळायला लागले. आज घाई 5 वर्षानंतर बाबा 5 लोकांना फक्त पैसे मिळाले. घाईघाईने केंद्र सरकार धावून आलं, नेपाळमधून टोमॅटो आयात केला आणि 5 वर्ष शेतकऱ्यांवर जे कर्ज झालं, टोमॅटोचा वाहतूक खर्च परवडाला, टोमॅटो रस्त्यावर टाकून द्यावा लागला, जनावरांना खाऊ घालावा लागला, तेव्हा केंद्र सरकार कुठे होतं? तोट्यात चालत राहिला तर तुम्ही व्यवसाय करा. मग माझ्या शेतकऱ्याची शेती 3 वर्ष तोट्यात चाललेली असताना आता त्याला 4 पैसे मिळण्याची आशा निर्माण झालेली असताना त्याच्या ताटात माती घालवण्याचं कारण काय? आणि म्हणून एखादा उद्योजक गाडी बनवतो, बनवतो का नाही? गाडीची किंमत ठरवतो कोण? उद्योजक. आपण मोबाईल घेतो, घेतो का नाही? मोबाईलची कंपनी बनवते, त्या मोबाईलची किंमत ठरवते कोण? ते कंपनी. एखादा कारागीर एखादी वस्तू बनवतो, त्या वस्तूची किंमत ठरवतो कोण? तो कारागीर. आणि मग माझा शेतकरी उन्हात तानात पावसा पाण्यात राबून माल पिकवतो, तर त्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार माझ्या शेतकऱ्याला नसावा. आणि म्हणून सरकारला मागणं आहे, म्हणून सरकारला मागणं आहे की हे निर्यात शुल्क तातडीने मागे घ्या आणि उगीच शेतकऱ्याच्या तोंडाला पान पुसण्याची घोषणा करण्यापेक्षा कांद्याच्या हमी भावाविषयी बोला, त्याशिवाय तुम्हाला सुट्टी देत नसतोय. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे, म्हणजे आज या काल नाशिकमध्ये आंदोलन झालं, आज इथे आंदोलन आहे, उद्या चाकणला आंदोलन आहे. महाराष्ट्रातला हा शेतकरी संतप्त झालाय आणि पिकवणाऱ्यानं पिकवलं नाही तर खाणारा खाईल काय याचा एकदा विचार करा. आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी जे जे नेते मोठी मोठी भाषणं देत आहेत त्या प्रत्येकाला विनंती करतो,
पिशव्यांमधून फक्त 400 ते 500 पिशव्या आज निघतायत, बाकीचा सगळा या निमित्तानं बदला निघतोय. आणि शेतकऱ्याला कुठेच कुठला वाली आहे की नाही हा प्रश्न खरं तर आमच्या मनामध्ये या ठिकाणी तयार होतोय. नक्कीच मला असं वाटतं काय आपण पुकारलेलं आंदोलन हे नुसतं तालुक्यापुरतं नाही, जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता उद्याच्या काळामध्ये जसं पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्या पद्धतीचं आंदोलन करायची आमची सर्व सर्व शेतकऱ्यांची तयारी आहे. आपण फक्त नेतृत्व करा, तुमच्या पाठीशी आम्ही सर्व शेतकरी मंडळी या निमित्तानं उपस्थित आहोत.
एकत्र आलात तसंच या पुढच्या काळामध्ये हाक दिल्यानंतर आपण सारेजण एकत्र येऊयात. आपण सगळेजण आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर देशाचे नेते शरद पवार साहेब असतील, माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदरणीय काँग्रेसचे सर्व नेतेगण असतील, हे सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, शेतकरी संघटनांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठं आंदोलन उभं करूया. या आंदोलनाच्या माध्यमातून मोदी सरकारला इशारा आहे, लवकरात लवकर आपण घेतलेला हा पाचवी निर्णय तातडीने.
आज जसं कांद्याची दुटी 40% वाढवण्याचा निर्णय घेतला, त्याचा परिणाम आज कोण म्हणत असेल का कांद्याचा बाजारभाव 250 रुपये झाला, 300 रुपये झाला, पण मी डॉक्टर साहेब आपल्याला सांगू इच्छितो, माऊली आपण देखील मार्केट कमिटीमध्ये आहोत. सरासरी कांद्याची जी मार्केटची रेंज आहे ती 150 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी राहिलेली आहे. काय एक नंबरचा कोणाचा 5 पिशव्याचं वकल 260 निघेल हा कांद्याचा बाजारभाव होत नाही. सरासरी मार्केट जर काढलं तर ते 150 रुपयाच्या पुढे आज देखील त्या ठिकाणी नाहीये.
निर्यातीवर केंद्र शासनाने 40% शुल्क वाढ करून शेतकऱ्यांवर अन्याय केल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. याच प्रश्नी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी Aalefata येथे येऊन या कांदा प्रश्नाविषयी आंदोलन छेडलं आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, Aalefata.